खतरनाक ट्रॅफिक आहे आणि लोक सगळी एका रांगेत उभा.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आपण निघालोय venna lake जो आहे, venna lake आणि डॅम, तर तिथं जाऊन आपण boating करणार आहे, horse riding करणार आहे आणि त्याच्यासाठी निघालो आहे. आणि हे तुम्ही बघू शकता की आपण आता ट्रॅफिकमध्ये आहे आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं एकामागे एक गाड्या जात आहेत. तर बघूया आपण किती वेळा तिथं पोचतोय आणि काय काय ॲक्टिव्हिटी करतोय पुढं तुम्हाला बघायला मिळेलच. चला तर मी आणि आर्यन इथं इंडिव्हिज्युअली घोड्यावरती बसलो आणि तो घोडावालाही आमच्याबरोबर नव्हता, आमचा आम्ही तो चालवला. खूप भारी वाटलं, जबरदस्त आणि खूप सोपं आहे, फक्त तो ट्रेंड असायला पाहिजे. ट्रेंड घोडा असेल तर काय एवढा इश्यू नाही आहे. थोडासा आर्यननं दोन राईड केल्या, <laughs> एकदा वर्षा आणि आर्यन दोघंही बसले होते आणि एक इंडिव्हिज्युअल राईड पहिली तुम्ही बघितलीच. तर खूप भारी वाटत होतं, त्यालाही मजा आली horse riding करून. तर आत्ता आम्ही चाललो आहे boating करायला वेण्णा लेकमध्ये. तर याचाही व्हिडिओ तुम्ही
चला इथून जायचं आपल्याला खाली, इथून इथून.
हा का?
हां,
लाईव्ह जॅकेट पण असेल ना?
लाईफ जॅकेट असतं की. अरे boating चं तिकीट काढायचं आहे, थांबा चला.
तिकडच्या सारखंच आहे, कर्नाटकाच्या सारखंच.
हम्म हां,
तर आम्ही पॅडल बोटचे सेल्फ ड्राईव्ह पॅडल बोटचं तिकीट घेतलं आणि लाईफ जॅकेट घालून आम्ही boating करायला गेलो. <laughs> तर खूप मस्त एक्सपिरियन्स होता.
अच्छा, इकडं घ्यायला लागतंय.
ते बदक बदक होता ना आपला, त्यामुळे ते पुढचं दिसत नव्हतं. याला सगळं व्यवस्थित दिसतंय पुढचं.
अबे इकडं केलं की इकडं वर जाते आणि इकडं केलं की इकडं उलट आहे.
हां हां, काय व्हिडिओ काढते?
अरे
माघारी यायचं आर्यन आपल्याला, एवढं जोरात मारू नको, नाही तर मध्येच अडकायला लागेल.
हा,
स्वच्छ पाणी.
मागं बसलं तर दिसायचं नाही काय?
कुठं? नाही नाही, बस की. हा ना. तर आम्ही आता बोट चालवतोय. थांब ये,
कुठं बसायचंय तुला?
हलवू नको, बॅलन्स कर. ओय
ऐ,
तिकडच्याच बाजूला सर.
इकडं ना.
आणि अशा प्रकारे तिकडे तिकडे तिकडे.
मध्ये अच्छा घे मध्ये आता.
हा ती वलवायच्या. अरे इकडं आहेत आम चाचा. चाचा शर्यत लगाएंगे क्या? <laughs>
रे सांगितलं का का असंच.
नाही नाही,
अवा थांबा, मला पॅडलवर पाय घेऊ द्या, थांबा. हा बघू आता स्टेरिंग, बघू स्टेरिंग.
लई लांब आलोय.
हा नका, तू आमची पॅसेंजर आहेस,
<laughs>
आम्ही पॅसेंजर आहे. चाल बघू आता स्टेरिंग मोकळा आता.
व्हिडिओ चालू आहे. वळव वळव.
वळ.
इथं कशाचं तर मंदिर आहे, महादेवाचं आहे. हा, लई जुनं मंदिर आहे. ते खाली व्हील असते ते पातेवाले.
हा हिला ते हलतेत, मग आपण
नाही नाही, ते पंख असतात पंख.
ते हलतेत, आपण हे फिरवलं आणि जर आपण हे फिरवलं ना ते ते असं चालू मध्ये
इथं भारी मंदिर आहे, जाऊन यायचं आहे. बोट ठेवा इकडला.
जायचं.
तर boating करून झाल्यानंतर आता दिवस मावळतानाची वेळ आहे आणि आम्ही बघायला चाललोय मुंबई पॉईंटला सूर्यास्त. याला सूर्यास्त पॉईंटही म्हणतायत. आणि अशा या जंगलाच्या रस्त्यातून हा मुंबई पॉईंट आहे.
जबरदस्त असं हे
तर तिकडं निघालोय आम्ही आता बघायला.
वातावरण.
बघायचं तिथं जाऊन सूर्यास्त कसा दिसतोय.
योगी इकडे राहायला होती.
हा कोणाची?
ही बी त्यांचीच गाडी, धारा तीर्थवाल्यांची, शिवप्रतिष्ठानची.
हा का?
अच्छा.
एक किलोमीटरच आहे तो पॉइंट. इकडं कोण येत नाही ते बरं का लय लोक.
माहित नसेल.
माहीत आहे, माहीत कसं नसतं, बऱ्याच जणांना पॉइंटच गावत नाही.
गावात पण नाही तर.
<laughs>
आम्हाला असं वाटलं होतं की तिथं गर्दी नसेल, पण तिथं गेल्यानंतर कळले की खूप भयानक अशी गर्दी होती तिथं पॉईंट बघायला, सूर्यास्त पॉईंट बघायला.
इथं लागली बघ रांग.
आणि हे आपण बघू शकतो की मस्त असा सूर्यास्त होतोय. सनसेट पॉईंट आहे हा. महाबळेश्वरचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो जो सनसेट आहे तो असं डोंगरात किंवा ह्याच्यामध्ये होत नाही आहे, मग डोंगराच्या पाठीमागं, तर तो डोंगराच्या थोडंसं वरती असल्यानंतर आकाशामध्येच तो सूर्यास्त होतोय आणि खूप मस्त असा हा नजारा आहे, जबरदस्त भारी वाटतंय बघायला.
ते धुक्यामुळं तसं दिसतंय रे, खाली गेलेला नसतो, धुक्यामुळं लवकर हे होतं.
तर ही जी गर्दी आहे ही सनसेट बघायला आलेली सगळी लोकं आहेत. इथं horse riding वगैरेही केली जाते आणि सनसेट झाल्यानंतर हळूहळू हळू सगळेजण चालले, पण वातावरण मस्त झालंय, जबरदस्त वाटतंय. शेवट महाबळेश्वर आहे, थंड हवेचं ठिकाण आहे आणि हे संध्याकाळचा नजारा दिवस मावळल्यानंतरचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Bye bye.